ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांनाच कुठेतरी महत्वाचा वाटतो, मनाची खरी शांती. आणि त्यासाठी आपल्याकडे श्रीमाताजींच्या विचारांवर आधारित एक नोंद आहे, मनशांतीचा एकमेव उपाय उच्चतर प्रकाश. यात एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे की मनाला थेट शांत करायला जाणं ते खूप कठीण आहे. आपल्याला बऱ्याचदा अनुभव येतो ना की आपलं मन कसं सतत जुन्या गोष्टी आठवतं, विचार चालूच राहतात.
हो, अगदी. एखाद्या थांबवता न येणाऱ्या रेकॉर्डिंग मशीनसारखं.
बरोबर. हे असं का होतं आणि यातून म्हणजे या चक्रातून बाहेर पडायला श्रीमाताजी काय वेगळा मार्ग सांगतात हे आज समजून घेऊया. चला तर मग जरा खोलवर विचार करूया याचा. तर पहिला प्रश्न येतो की मनाला शांत करायचे आपले नेहमीचे प्रयत्न का फसतात? म्हणजे या रेकॉर्डिंग मशीनचा उल्लेख आहे.
हां हां
मनाचा असा कोणता भाग आहे जो इतका क्रियाशील असतो?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. श्रीमाताजींच्या मते हा मनाचा एक भौतिक भाग आहे.
भौतिक भाग.
हो, म्हणजे आपल्या सवयी, आपल्या प्रतिक्रिया, विचारांची एक वरवरची साखळी जी थांबतच नाही. आणि गंमत म्हणजे या भागावर आपलं थेट नियंत्रण जवळपास नसतंच.
अच्छा.
आपण त्याला थांब म्हणून नाही थांबवू शकत. जे काही आपण अनुभवलंय, ऐकलंय, पाहिलंय, त्याची नोंद तो ठेवत राहतो.
आणि सारखं समोर आणत राहतो.
अगदी, पुन्हा पुन्हा. त्यामुळे त्याला शांत करण्याचा थेट प्रयत्न म्हणजे काय म्हणतात त्याला, वाऱ्याशी झुंजण्यासारखं आहे.
बापरे.
मग हे ऐकून तर वाटतं की शांतता मिळवणं खूपच अवघड आहे.
वरवर पाहता वाटू शकतं.
म्हणजे जर आपण थेट मनाला थांबवूच शकत नाही, तर मग या विचारांच्या गर्दीतून सुटका कशी होणार? श्रीमाताजींच्या नोंदीत काही वेगळं सांगितलंय का?
हो, नक्कीच. आणि इथेच त्यांचा दृष्टिकोन खूप वेगळा आणि मला वाटतं खूप महत्वाचा ठरतो.
काय म्हणतात त्या?
त्या म्हणतात की मनाशी थेट संघर्ष करू नका. त्याऐवजी आपली चेतना, आपलं लक्ष ते या नेहमीच्या गोंधळलेल्या मानसिक पातळीच्या पलीकडे न्या, एका उच्चतर क्षेत्रामध्ये.
उच्चतर क्षेत्र, यालाच त्यांनी म्हटलं आहे प्रकाशप्रद उन्मुखता. म्हणजे त्या वरच्या पातळीवर जो स्थिर प्रकाश आहे तिकडे जाणं.
उच्चतर क्षेत्र आणि प्रकाश हे थोडं अजून सोपं करून सांगाल का? म्हणजे नेमकं काय होतं तिकडे गेल्यावर? प्रकाशामुळे शांतता कशी येते?
कल्पना करा की एक अंधारी खोली आहे. खूप पसारा आहे, अडखळायला होतंय. आता तिथे एक दिवा लावला तर सगळं स्पष्ट दिसेल, गोंधळ कमी वाटेल.
प्रकाश पसरेल. बरोबर.
तसंच काहीसं जेव्हा आपली चेतना त्या उच्च, शांत, स्थिर पातळीवर जाते, तेव्हा तिथला जो प्रकाश आहे, तिथली कंपने आहेत, त्यामुळे हे खालच्या पातळीवरचं जे भौतिक मन आहे त्याचा विचारांचं वादळ आपोआप शांत होतं.
आपोआप?
हो, आपोआप. त्यातली जी गडबड खडबड असते ती नाहीशी होते. ही बाहेरून लादलेली शांतता नसते. त्या उच्च स्थितीचा तो एक नैसर्गिक परिणाम असतो.
म्हणजे शांत व्हायचं असेल तर मनाला दाबायचं नाहीये.
नाही.
तर चेतनेला उंचवायचं आहे आणि मग शांतता आपोआप येते. हे खूपच वेगळं आहे. असंही म्हटलंय की ही शांतता तात्पुरती नसते, ती नित्याची असते, टिकणारी.
अगदी बरोबर. कारण ती जी स्थिती आहे ती इतकी सहज आणि इतकी शांत असते की एकदा तिचा अनुभव आला की पुन्हा त्या खालच्या पातळीवरच्या गोंधळात परतायची इच्छाच होत नाही.
खरंच.
हो, पण हे साधायला एक गोष्ट लागते, खूप महत्वाची.
कोणती?
त्याला श्रीमाताजी म्हणतात अभीप्सा.
अभीप्सा हा शब्द महत्वाचा वाटतोय. काय अर्थ आहे याचा नेमका?
अभीप्सा म्हणजे त्या उच्चतर प्रकाशासाठी, त्या शांत स्थिर स्थितीसाठी असलेली एक तीव्र ओढ, एक तळमळ. इंग्रजीत ॲस्पिरेशन म्हणतात तसं.
अच्छा, ओढ किंवा तळमळ.
हो, म्हणजे केवळ बौद्धिक समज नाही किंवा वरवरची इच्छा नाही. त्या उच्च अवस्थेपर्यंत पोहोचण्याची जी एक आंतरिक गरज असते, तीव्र इच्छा असते, ती म्हणजे अभीप्सा.
समजलं.
आणि श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार ही अभीप्सा जागृत करणं आणि तिला वाढवत नेणं हाच त्या मनाच्या पलीकडच्या खऱ्या शांतीपर्यंत पोहोचण्याचा एकमेव खात्रीचा मार्ग आहे.
म्हणजे ही फक्त कोणती तरी मानसिक युक्ती नाहीये?
अजिबात नाही. ही चेतनेच्या प्रवासाची दिशा आहे.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होती असं वाटतंय. मनाच्या गोंधळावर मात करण्यासाठी त्याच्याशीच लढायची गरज नाहीये.
बरोबर.
उलट आपली चेतना उंच पातळीवर न्यायची आहे, त्या उच्चतर प्रकाशाकडे.
आणि त्यासाठी तीव्र अभीप्सा हवी. खरी मनशांती ही आपण जिंकून मिळवायची नाहीये.
नाही.
ती त्या उच्च अवस्थेतून आपल्याला मिळणारी एक देणगी आहे असं म्हणता येईल.
हो, अगदी नेमकेपणाने मांडलं तुम्ही. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. जर ही अभीप्सा, ही ओढ इतकी महत्वाची आहे, तर आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात ही ओढ थोडी जागृत ठेवायला किंवा अगदी किंचितशी वाढवायला आपण स्वतःसाठी आज कोणतं एक छोटंसं पाऊल उचलू शकतो, यावर विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.